ठाणे जिल्ह्यात कल्याण शिळफाटापासून पाच ते दहा मिनिटांच्या अंतरावर शिळफाटा टेकडीवर घोळ गणपती मंदिर आहे. नवी मुंबई आणि कल्याणला जोडणाऱ्या पाईपलाईन रोडवर असलेलं हे मंदिर शहरापासून एका बाजूला आहे. टेकडीवर असलेलं मंदिर आणि आजूबाजूला घनदाट जंगल यामुळे इथे एरवी फारशी गर्दी नसते. याच घोळ गणपती मंदिराच्या परिसरात नऊ जुलैला एका तीस वर्षीय विवाहितेचा मृतदेह आढळल्याची तक्रार पोलिसांना मिळाली. मृतदेहाची अवस्था बघून महिलेची हत्या झाल्याचा संशय पोलिसांना आला. तपासाला सुरुवात झाल्यावर या मंदिरातच सेवेकरी आणि पुजारी म्हणून काम करणाऱ्या तीन जणांवर संशय आल्यानं पोलिसांनी त्यांना ताब्यात घेत चौकशी केली. या चौकशीत समोर आली ती धक्कादायक माहिती, तीस वर्षीय अक्षता म्हात्रेच्या निर्घृण हत्येची. घरात वाद झाल्यानं मानसिक तणावात असलेली अक्षता शिळफाट्याच्या या घोळ गणपती मंदिरात आली होती. दिवसभर ती तिथेच बसून होती. त्यावेळी या तीन सेवेकऱ्यांनी तिच्या एकटेपणाचा गैरफायदा घेतला आणि तिच्यावर अत्याचार करून तिची हत्या केल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. या घटनेमुळे सगळा महाराष्ट्र हादरलाय. देवाच्या दारात एका महिलेवर मंदिरातल्या सेवेकरी आणि पुजाऱ्यांनी अत्याचार करून ठार केल्यानं या तिघांवर कठोर कारवाई करण्याची मागणी सोशल मीडियावर करण्यात येते. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनीही गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून या प्रकरणातल्या आरोपींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली आहे. पण एकीकडं ही मागणी होत असतानाच अक्षताच्या माहेरच्यांनी मात्र या तिच्या हत्येसाठी तिच्या सासरच्यांना जबाबदार धरलंय. तिच्या सासरच्यांना शिक्षा करण्याची मागणी अक्षताच्या घरच्यांकडून होते. हे संपूर्ण प्रकरण आहे काय, जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. नऊ जुलैच्या दुपारी दोन वाजता शिळफाट्याच्या घोळ गणपती मंदिरात एक माणूस गेला होता. बाहेर पडताना त्याला मंदिराच्या खालच्या बाजूला असलेल्या खोलगट भागात एका महिलेचा मृतदेह आढळला. त्यानं लगेचच याबाबतची माहिती शीळ डायघर पोलिसांना दिली. त्यानंतर डायघर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन मृतदेहाची पाहणी केली तर हा मृतदेह एका विवाहित महिलेचा होता. या महिलेच्या शरीरावर जखमा असल्याचं पोलिसांना दिसून आलं. त्यामुळं महिलेवर अत्याचार करून तिची हत्या केल्याचा पोलिसांना संशय आला. त्यामुळं पोलिसांनी तीन पथकं तयार करून तपासाला सुरुवात केली. तेव्हा पोलिसांनी मंदिर परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासलं. तेव्हा मंदिर आणि मंदिराशेजारी असलेल्या गोशाळेत सेवेकरी आणि पुजारी म्हणून काम करणाऱ्या दोन सेवेकऱ्यांचा संशय आल्यानं पोलिसांनी त्यांना ताब्यात घेऊन त्यांची कसून चौकशी करायला सुरुवात केली. दुसरीकडे मृत महिलेची ओळख पटवण्यासाठी डायघर पोलिसांनी महिलेचा फोटो आसपासच्या पोलीस स्टेशनमध्ये पाठवून महिला बेपत्ता झाल्याच्या तक्रारींची तपासणी केली. त्यावेळी नवी मुंबईतल्या एन आर I police स्टेशनमध्ये akshata mhatre या नावानं तक्रार दाखल करण्यात आलेल्या महिलेशी या मृतदेहाचा चेहरा मॅच होत असल्याचं पोलिसांना समजलं. त्यांनी ओळख पटवली आणि तपासाला वेग आला. नवी मुंबईतल्या belapur इथे राहणारी akshata mhatre हिचा सहा जुलैच्या सकाळी सासरच्यांशी वाद झाला होता. त्यामुळं अक्षता ही मानसिक तणावात होती. याच तणावात तिनं घर सोडलं आणि सकाळी दहाच्या सुमारास ती शिळफाट्याच्या घोळ गणपती मंदिरात आली.
टेन्शनमध्ये असल्यामुळं मन शांत करण्यासाठी अक्षता दुपारपर्यंत तिथेच बसून राहिली. याच मंदिरात राजस्थानचा बासष्ट वर्षीय श्यामसुंदर शर्मा, उत्तर प्रदेशचा पंचेचाळीस वर्षीय संतोष कुमार मिश्रा आणि उत्तर प्रदेशचाच चोपन्न वर्षीय राजकुमार पांडे हे तिघेजण पुजारी आणि सेवेकरी म्हणून काम करत होते. मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश इथं आपल्या गावी गेले होते. त्यामुळे त्यावेळी मंदिरात हे तिघच होते. अक्षता एकटीच दिवसभर मंदिरातच बसलेली असल्याचं पाहून या तिघांनी तिला दुपारी जेवण दिलं. अक्षताला काहीसा दिलासा वाटला. आधार दिल्यामुळं तिनंही या तिघांवर विश्वास ठेवला. संध्याकाळची वेळ झाली आणि या तिघांपैकी एकानं अक्षताला चहा दिला. दुपारच्या जेवणाचा विश्वास, या तिघांशी झालेलं बोलणं यामुळं विश्वासातून अक्षतानं हा चहा घेतला. पण चहा घेतल्यानंतर काहीच वेळात अक्षताला अस्वस्थ वाटायला लागलं. पुढे तपासात स्पष्ट झालं, या तिघांनी अक्षताच्या चहात भांगेच्या गोळ्या मिसळल्या होत्या. साहजिकच अक्षताची शुद्ध हरपली. अक्षता बेशुद्धावस्थेत असताना रात्रभर या तिघांनी तिच्यावर अत्याचार केले. सकाळी अक्षताला शुद्ध आली तेव्हा आपल्यासोबत घडलेला प्रकार तिच्या लक्षात आला. तिनं आरडाओरडा केला, तिथून पळून जायचा प्रयत्न केला, पण आपण केलेलं किळसवाणं कृत्य बाहेर येऊ नये म्हणून ह्या तिघांनी अक्षताला मारहाण केली. तरीही अक्षता प्रतिकार करत असल्यामुळं यांनी तिचं डोकं जमिनीवर आपटलं, गळा दाबला आणि तिची निर्घृण हत्या केली. संतोष कुमार मिश्रा आणि राजकुमार पांडे या दोन्ही आरोपींनी पोलिसांना आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. त्यांनी दिलेल्या माहितीवरूनच पोलिसांनी श्यामसुंदर शर्मा याला ट्रॉम्बे इथून अटक केली. या तिघांविरोधात भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे तीन एक, सत्तर एक आणि दोनशे अडतीस अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या तिघांनाही कठोर शिक्षा करण्यासाठी प्रयत्न करत असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. या सगळ्या प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्र हादरलाय. गुन्हेगारांना शिक्षा देण्याची मागणी होत असतानाच अक्षताच्या माहेरच्यांनी मात्र तिच्या सासरच्यांवर गंभीर आरोप केलेत. अक्षता यांची धाकटी बहीण कोमल आगासकर यांनी अक्षताचा पती कुणाल म्हात्रे, सासू मंदा म्हात्रे, नणंद जयमाला कडू आणि सासऱ्यांवर आरोप केलेत. गेल्या सहा वर्षांपासून अक्षताच्या सासरच्यांकडून तिचा मानसिक छळ करण्यात येत होता. त्यांनी फक्त पैशांसाठी अक्षता हिला आपल्या घरी ठेवलं होतं. माझ्या वडिलांनी लागेल तेव्हा आणि लागेल तितके पैसे तिच्या सासरच्यांना दिलेत. अक्षताच्या हत्येच्या आधी पंधरा दिवसांपासून अक्षताशी तिच्या सासरच्यांचं भांडण होतं. शनिवारी सहा जुलैला सकाळी नऊच्या दरम्यान अक्षताचा पती कुणालनं आम्हाला कॉल करत अक्षता घरी आली आहे का असं विचारलं. तेव्हा ती कधी एकटी घरी आली आहे का, नक्की काय झालंय ते सांगा असं विचारल्यानंतर अक्षता सकाळी सहा वाजता घरातून निघून गेल्याचं कुणालनं सांगितलं. त्यामुळं शुक्रवारी रात्रीच त्यांनी अक्षताशी वाद करून तिला मानसिक त्रास दिल्याचा संशय अक्षताची बहीण कोमल हिने व्यक्त केलाय. अक्षताचा पती रात्री ऑनलाईन का आहेस म्हणून तिच्यावर संशय घ्यायचा, तिचा फोन चेक करायचा, तिला खोलीत बंद करून तिला मारहाण आणि शिवीगाळ सुद्धा करायचा. सासरच्यांकडून होणारा छळ असह्य होऊनच आपल्या मुलाला सोडून तिनं घर सोडण्याचा निर्णय घेतल्याचं कोमल यांचं म्हणणं आहे. तसंच कोमल यांनी पोलिसांवरही गंभीर आरोप केलेत.
अक्षता बेपत्ता झाल्याची तक्रार आम्ही बेलापूरच्या एन आर I police स्टेशनमध्ये दाखल केली होती. तिथं अक्षताचं लास्ट लोकेशन तपासण्याची आम्ही विनंती केली तेव्हा तिचा फोन जुना असल्यामुळं लोकेशन ट्रेस करणं अवघड असल्याचं पोलिसांनी आम्हाला सांगितलं. तसंच अक्षताच्या सासरच्यांची चौकशी करायचं सोडून त्यांनी आमच्या वडिलांनाच उलट प्रश्न विचारले. आम्हाला दोन दोन तास थांबवून ठेवून कोणतीही माहिती पोलीस देत नव्हते. आम्ही काही बोललो की आम्हालाच अटक करण्याचा धाक पोलिसांकडून दाखवण्यात येत होता. तिचं शेवटचं लोकेशन पोलिसांनी तपासलं असतं तर आज कदाचित माझी बहीण वाचली असती, असं कोमल यांनी म्हटलंय. तसंच अक्षताची हत्या करणाऱ्यांना फाशीची शिक्षा द्या आणि अक्षताला घराबाहेर पाडण्यासाठी भाग पाडणाऱ्या तिच्या सासरच्यांवरही कारवाई करण्याची मागणी अक्षताच्या आईनं केली आहे. या घटनेनंतर विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र लिहून दोषींवर कारवाई करण्यासाठी विशेष सरकारी अभियोक्त्यांची नियुक्ती करण्याची मागणी केली आहे. तसंच भविष्यात अशा घटना घडू नयेत म्हणून मंदिरं आणि प्रार्थना स्थळांवर सुरक्षा वाढवण्यासोबतच इथे काम करणाऱ्यांची चारित्र्य पडताळणी करण्यात यावी अशी ही मागणी गोऱ्हे यांनी पत्रातून केली आहे. त्यामुळं कारवाई काय होणार याकडं सगळ्यांचं लक्ष आहेच, पण अक्षताच्या कुटुंबियांचा आक्रोश डोकं सुन्न करणार आहे. जिथं शांतता मिळावी म्हणून अक्षता गेली होती, मंदिरासारख्या पवित्र ठिकाणी तिनं आसरा घेतला, मंदिरात पुजारी म्हणून सेवा करणाऱ्यांवर विश्वास ठेवला आणि त्यांच्यामुळंच त्याच ठिकाणी अक्षताला आपला जीव गमवावा लागला. मानसिक शांततेच्या शोधात कुटुंबाच्या तणावापासून लांब जाण्याची इच्छा असलेल्या अक्षताचा अंत झाला त्या तीन जणांच्या विकृतीमुळं.